माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा. मंचकावर उपस्थित आपले सर्वांचे नेते प्रकाशभाई मेहता, आपले सर्वांचे लाडके खासदार मनोजभाई कोटक, आपले सर्वांचे लाडके दुसरे खासदार किरीटभाई सोमय्या, आपले सर्वांचे लाडके उमेदवार परागभाई शहा, मिहीरभाई कोटेचा, आपल्या करंजेताई, सुरेश पाटील साहेब आणि अशोक पाटील साहेब यांच्या प्रचारासाठी आजची ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे. आणि याचा सर्वात पहिल्यांदा बोलण्याचा बहुमान मला दिला त्याबद्दल सर्व आयोजकांचे धन्यवाद. आपण बघतो आहोत की आता विधानसभेचं एक रणधुमाळी माजलेली आहे आणि घाटकोपरमध्ये वातावरण असं पेटवण्याचा प्रयत्न केला जात आहे की मराठी विरुद्ध गुजराती माणूस उभा आहे म्हणून गुजरात्याला पाडा. आणि ते करण्याचं काम जे लोक करतायत ते महानगरपालिकेमध्ये आमच्या समोरच होते. त्या लोकांना, त्या मातोश्रीवाल्यांना, उबाटावाल्यांना कॉन्ट्रॅक्टर गुजराती लागतात, पैसा गुजराती कॉन्ट्रॅक्टरचा लागतो. एखादा मराठी इंजिनियर पोरगा जर महानगरपालिकेचं कॉन्ट्रॅक्ट भरतो, टेंडर भरतो, तेव्हा मातोश्रीवरून आदेश येतो स्टँडिंग कमिटीला की त्या मराठी माणसाचं टेंडर थांबवा, कारण तो टक्केवारी देणार नाही. आणि या लोकांना मराठी मराठी कधी आठवतं? फक्त इलेक्शनच्या काळात आठवतं. मराठी मराठी मराठी. प्रत्येक इलेक्शन जिंकून घेतात. पाच पाच वेळा महानगरपालिका जिंकली, राज्यामध्ये सत्ता जिंकली, पण फक्त इलेक्शन आलं की मराठी. आणि ज्या वेळेस राज्यासाठी काही करायची वेळ येते, मराठी माणसासाठी काही करायची वेळ येते, तेव्हा हे घरात गपचूप बसतात. तर या गनिमी काव्याने या लोकांनी आपल्या मराठी माणसाला संपवण्याचं काम केलं. फक्त मराठी माणसाला लढण्याचं दाखवतात की तुम्ही लढत राहा, आम्ही आमची घरं भरत राहतो. तर या सर्व चोर लोकांना, या मुतारीवाल्यांना, घाटकोपरमध्ये स्पेशल जे मुतारीवाले उभे आहेत त्या लोकांनी आमच्या रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराज नगरच्या SRA प्रकल्पाला विरोध केलाय. आज सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आशीर्वादाने सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराज नगरमध्ये MMRDAचा प्रकल्प आणला आणि 16,575 घरांना या ठिकाणी 4 वर्षाच्या आत SRA राबवून घरं मिळणार आहेत, बिल्डिंगमध्ये घरं मिळणार आहे. प्रत्येक झोपडीधारकाला असं वाटत असतं की आम्हाला बिल्डिंगमध्ये घर मिळावं, कारण वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्वप्नातली योजना ती पूर्ण करायला पाहिजे होती त्यांच्या मुलाने, त्यांचं जेव्हा राज्य होतं, पण त्यांनी त्याकडे लक्ष दिलं नाही. त्या उबाठा गटातील लोकांना, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या जातीयवादी लोकांना रमाबाई आंबेडकर नगर कधी सुधारलेलं आवडणार नाही, रमाबाई आंबेडकर नगरमध्ये कधी बिल्डिंग झालेली आवडणार नाही. या काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या जातीवादी लोकांची इच्छा एकच आहे की रमाबाई आंबेडकर नगरमधील लोक, कामराज नगरमधील लोक, भांडूपमधील झोपडपट्टीत राहणारी लोक कायम झोपडपट्टीत राहायला पाहिजे. आणि त्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्या उरावर बसून आपल्या संपूर्ण मुंबईमध्ये 2,17,000 घरांची SRA ची योजना मंजूर केली आणि सगळीकडे त्याचं सर्वात पहिलं काम जर कुठे झालं असेल तर ते आपले लाडके आमदार परागभाई शाह यांच्या सहकार्याने, आपले लाडके माजी खासदार मनोजभाई कोटक यांच्या सहकार्याने आपण ही योजना मंजूर करून घेतली आणि जवळपास 11,500 लोकांपेक्षा जास्त झोपडीधारक आपण पात्र करून घेतलेले आहेत. सन्माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आपल्या लोकांना परागभाई शाह आणि मनोज कोटक यांच्या सहकार्याने ज्यावेळेस आम्ही काम सुरू केलं त्यावेळेस आपल्या झोपडीधारकांसाठी 700 करोड रुपयाचं भाडं मंजूर केलंय, जे 16,575 घरांसाठी 4 वर्षाला पुरणार आहे. आणि या 16,575 घराला बिल्डिंगसाठी बांधण्यासाठी लागणारे 8,500 करोड रुपये देखील मंजूर करून आपल्याला पास करण्यात आलेले आहेत. तर आपला जो विकास करतो, रमाबाई आंबेडकर नगरमधील लोकांचा विकास करणारे लोक जातीवादी की रमाबाई आंबेडकर नगरमध्ये कायम झोपडपट्टी राहावी, कायम रमाबाई आंबेडकर नगरचे लोक हे गलिच्छच राहावे, घाणीतच राहावे असा विचार करणारे राष्ट्रवादीवाले, उबाटावाले आणि काँग्रेसवाले जातीवादी. मित्रांनो, आपण विचार करण्याची वेळ आलेली आहे. आठवले साहेबांनी यासाठीच काँग्रेसच्या पार्श्वभागावर लात मारली, राष्ट्रवादीच्या शरद पवारच्या पार्श्वभागावर लात मारली, बाळासाहेब देखील त्यांना शिव्याच घालतात, कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाल्यांनी एवढं जातीवादी सरकार कोणाचं नाही, जातीवादी विचार कोणाचे नाहीत. आज जर आपल्याला डेव्हलप व्हायचं असेल, आपल्या संपूर्ण मुंबईमध्ये जर SRA व्हायला पाहिजे असेल तर आपल्याला सरकार शिवसेना भाजपा युतीचाच हवं. आणि जर विकास करून घ्यायचा असेल तर आपल्याला शिवसेना भाजपा RPI Mahayuti बरोबरच जावं लागेल. आपल्या सर्वांना झोपडपट्टीत राहणारे लोक परागभाई गरीब असतात, त्यांच्याकडे 60-70 लाख रुपये बिल्डिंग मध्ये घर घ्यायला नसतं, म्हणून मजबुरीने ते झोपडपट्टीत राहतात. जर एखाद्या झोपडपट्टीतल्या लोकांकडे, एखाद्या माणसाकडे जेव्हा तो पोरगा इंजिनियर होतो, डॉक्टर होतो, तेव्हा पैसे येतात, तो पहिल्यांदा घर आपल्याला बिल्डिंग मध्ये घेतो. पण आज हजारो लाखो लोक आज सुद्धा झोपडपट्टीमध्ये अतिशय वाईट परिस्थितीत राहतात. पण परागभाई आणि मनोजभाई, त्याचप्रमाणे आपले प्रकाशभाई ज्यावेळेस गृहनिर्माण मंत्री होते त्यावेळेस त्यांनी क्लस्टरचा सर्वे केला 2016-17ला, बरोबर ना भाई?
तर त्या सर्वेमुळे आज जे आपले 16,575 घरं आहेत, जे आपण आता पात्र करत आहोत, त्यांना घराच्या भाडे दिलेले आहेत आणि निष्कासित करून आपण बिल्डिंग पण बांधत आहोत. तर त्याचं सुरुवात प्रकाशभाईंनी सुरू केली आणि त्याचं काम पूर्ण करण्याचं काम हे आपले परागभाई करत आहेत. मनोज कोटकभाईंनी देखील आपल्याला खूप मेहनत केली आणि आपण सगळ्यांनी पाहिलंय की आपल्या सर्व कमिटी मेंबरनी देखील आणि मी देखील आपण रात्र दिवस काम करून हा प्रकल्प मंजूर केला. आणि सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी देखील आपल्याला एक शब्द दिला होता की रमाबाई आंबेडकर नगर कामराजनगरमधील प्रत्येक झोपडीधारकाला बिल्डिंगमध्ये मी घर बांधून देणार आणि त्यांनी तो त्यांचा शब्द पूर्ण केला, प्रकल्प मंजूर केला, त्याला लागणारे सर्व पैसे देखील मंजूर केले. नुसते मंजूर नाही केले तर ते MMRDAच्या अकाउंटमध्ये आणून दिले. पण आजपर्यंत एवढा स्पीडने काम करणारे सरकार कधी बघितलंय का तुम्ही? कधी पाहिलंय की आपल्या लोकांसाठी झोपडपट्टी धारकांना 8,500 करोडचा निधी कधी काँग्रेस राष्ट्रवादीने दिला होता का? उबाठा 2 वर्ष 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते, काय केलं त्यांनी? झोपडपट्टीतल्या लोकांना फक्त मरण्यासाठी आणि तिकडचे हप्ते वसूल करण्यासाठी त्यांनी पदाधिकारी नेमले. डबल माळ्याचं करतात. त्यावेळेस महानगरपालिकेवाले यायचे, त्यांचे शिवसेना उबाठाचे पदाधिकारी यायचे, कंप्लेंटर यायचे आणि जर त्यांना पैसे दिले तर ते घरं लिगल आणि पैसे नाही दिले तर डबल माळे तोडून टाकायचे. त्याचप्रमाणे भ्रष्टाचार भ्रष्टाचार आरोप करणारे शरद पवार किंवा उद्धव ठाकरे यांनी मला सांगा, कुठलं टेंडर स्टँडिंगमध्ये बिना पैसे घेता पास केलेलं आहे? स्वतः खायचं वरबाडून लोकांच्या ताटातलं देखील छिनायचं, गोरगरिबांची SRA योजना रखडवायची, गरिबांना घाणीतच ठेवायचं आणि त्या ठिकाणी गलिच्छ वस्त्र दाखवून करोडो रुपयाचे टेंडर पास करायचे आणि ते टेंडर पास करताना 40% त्यातले खायचे. यासाठीच उबाठा आणि राष्ट्रवादीवाले आणि काँग्रेसवाले कधी SRA होऊन देत नाहीत आणि देणार पण नाहीत. जर अख्ख्या मुंबईत SRA व्हायला पाहिजे, अख्ख्या मुंबईमध्ये जर आपल्या सर्व झोपडीधारकांना बिल्डिंगमध्ये जायला पाहिजे, जर अख्ख्या मुंबईमध्ये जे बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं की आम्हाला 40 लाख लोकांना बिल्डिंगमध्ये घर द्यायचं आहे, तर त्यासाठी फक्त आणि फक्त शिवसेना भाजपा महायुतीचं सरकार पाहिजे. पुन्हा एकदा आपल्या शिवसैनिकांना सांगतो, जर आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व्हायचे असतील तर आपल्याला परागभाई शाह यांना निवडून द्यावं लागेल. जर आपले मुख्यमंत्री पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेब व्हायचे असतील तर आपल्याला मिहीरभाई कोटेचा यांना निवडून द्यावं लागेल. जर पुन्हा एकदा आपलं महायुतीचं सरकार यायचं असेल तर आपल्याला सर्वांना सुरेश पाटील, करंजेताई, अशोक दादा पाटील या सर्वांना निवडून द्यावं लागेल आणि त्याच्यासाठी आपल्याला जीवाचं रान करावं लागेल, कारण काम करणारी लोक पुन्हा पुन्हा मिळत नाहीत.
आज आपलं जे सरकार काम करतंय, लाडकी बहीण योजना आणली, सगळ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जात आहे. काँग्रेसने कर्नाटकमध्ये आश्वासन दिलं होतं 2000 महिना देऊ, पण तिकडे आमचा एक काम करणारा व्यक्ती आहे माझ्याकडे, त्याने सांगितलं, साहेब, फक्त पहिल्या महिन्यात पैसे आले, दुसऱ्या महिन्यापासून पैसेच दिले नाही, कारण खरगे साहेब बोलतात आमच्याकडे पैसे नाहीत. असे फसवणारे काँग्रेसवाले. आणि ते 2000 जे दिले काँग्रेसने, ते सुद्धा त्या ठिकाणी 500-500 रुपये त्यांच्या कार्यकर्त्यांनी कापून घेतले. आपण बघितलं असेल, महाराष्ट्रामध्ये असं झालं का? लाडक्या बहिणींना 1500-1500 त्यांच्या अकाउंटमध्ये गेले आणि कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार न करता सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये 7,500-7,500 रुपये देण्याचं काम आपले सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांनी केलं. आणि आपल्या पक्षाला मजबूत टेकू जो आहे, आरपीआयचा निळा झेंडा जो आहे तो प्रगतीचा झेंडा आहे. निळा झेंडा, बाबासाहेबांनी आम्हाला निळा झेंडा का दिला? निळा रंग हा प्रगतीचा आहे, प्रगती करण्यासाठी दिला. निळा रंग आपण घेऊन आपण गलिच्छ वस्तीतच राहणार का? आज घाणीत राहायचं का? बाबासाहेबांनी जर आम्हाला निळा रंग दिला, निळा रंग हा प्रगतीचा आणि आपल्याला प्रगती करायची असेल तर जो आमचं घर सुधरवतो, जो आमच्याकडे बिल्डिंग बांधतो, जो आमचा SRA प्रकल्प करतो, त्याच नेत्याला साथ द्यायची. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, सन्माननीय परागभाई शहा यांना आपण साथ देऊया आणि आपण सर्वांनी मिळून एक शपथ घेऊया की आपले सर्वच्या सर्व 288 उमेदवार निवडून आले पाहिजे आणि महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपले जे उमेदवार असतील, कोणी काही बोलेल की हा गुजराती, हा मारवाडी, पण गुजराती मारवाडी नाही, जो आमच्या घराचं काम करतो तो आमचा नेता. बाबासाहेबांनी घटना लिहिली, बाबासाहेबांनी निवडणुका लावल्या, बाबासाहेबांनी निवडणुकीमध्ये आपण निवडून कोणाला द्यायचं काय सांगितलं? आपल्या जातीचा निवडून द्यायचा की आपल्या धर्माचा निवडून द्यायचा की माझ्या प्रांताचा निवडून द्यायचा, की आपलं जो काम करेल, जो आपल्याला आपल्या जीवनाचा पुढे घेऊन जाईल, आपला विकास करेल, आपल्या मुलाबाळांसाठी नोकऱ्या निर्माण करेल, आपलं घर निर्माण करेल, याला निवडून द्यायला पाहिजे. जाती धर्मासाठी बुद्धविहार आहे, जाती धर्मासाठी मंदिरं आहेत, जाती धर्मासाठी मस्जिद आहे, पण नेता निवडायचा जो आपलं काम करेल त्याला. तर आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो, आपल्या या उमेदवारांना निवडून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
मी आमच्या सर्व उमेदवारांना, युतीच्या महायुतीच्या उमेदवारांना विनंती करतो, सुवर्णाताई करंजे, मिहीरभाई, सर्व उमेदवार अमितजींचं स्वागत करतील. मी रामभाऊ.
मिहीरभाई, सगळे आमचे उमेदवार जोरदार टाळ्यांनी स्वागत. अमित भाई आगे बढ़ो, अमित भाई आगे बढ़ो. त्यांच्यासोबत आपले मुंबईचे अध्यक्ष आशिषजी शेलार इथे आले, त्यांचं इथे हार्दिक स्वागत. जोरदार टाळ्यांनी आमचे विजयी उमेदवार, आमचे विजयी उमेदवार अमित भाईंचं स्वागत करतात. जोरदार टाळ्यांनी स्वागत करा. अमित भाई आगे बढ़ो. त्यांना शिवछत्रपतींचा आशीर्वाद घेण्यासाठी आज महाराष्ट्रात आलेले अमित भाईंना छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम. जय.